नांदेडमध्ये सततच्या पावसामुळे केळी पिकांचं मोठं नुकसान. शेतकऱ्यांचे जवळपास तीन ते चार लाख रुपयांचं नुकसान. शेतकऱ्यांच्या नशिबी निराशा. नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील जांभरुण रहीमपूर या गावातील शेतकऱ्यांनी जून महिन्यामध्ये दोन एकरमध्ये केळी पिकाची लागवड केली होती. लागवडीसाठी जवळपास पन्नास ते साठ हजार रुपये एवढा खर्च आला. सतत चालू असलेल्या मुसळधार पावसामुळे केळी पिकांचं नुकसान झाले. केळीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं लागवड केलेल्या केळीचा गड्डा बुडातून नासून गेला असल्यानं केळीची पानं पिवळी पडून करपू लागली असल्यानं आता केळीचं पीक उपटून टाकून दुसरं पीक घ्यावं लागेल. याच पिकांपासून जवळपास तीन ते चार लाख रुपये उत्पन्न अपेक्षित होते. मात्र पावसाच्या पाण्यानं शेतकऱ्यांच्या स्वप्नावर पाणी फिरलं. निसर्गानं सर्व काही हिरावून घेतलं. केळी पिकाच्या आशेवर शेतकऱ्यांनी मोठं स्वप्न पाहिलं, मात्र शेतकऱ्यांच्या नशिबी निराशा आली. सरकारनं तातडीनं काहीतरी मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी सरकारकडे केली आहे. नुकसान.